नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोममध्ये आदित्य त्या मुलीला भेटण्यासाठी खूप आतुर असतो. पारू म्हणते, आदित्य सर नका काळजी करू, सगळं व्यवस्थित होणार. दामिनी पारू आणि सावित्रीवर खूप तोरा गाजवत असते आणि म्हणते, जा, ती मुलगी आत्ता येईल, नाश्त्याचं बघा आणि नाश्त्याला 3-4 पदार्थ करा. दोघी पण मान हलवतात आणि निघून जातात. तेवढ्यात आईल्या आणि श्रीकांत येतात. श्रीकांत म्हणतो, आईल्या हे काय बघतोय मी, चक्क दामिनी कामाला लागली. आईल्या असून म्हणते, हो ना दामिनी, तू खरंच काम करतेस, वा वा वा, हे बघून खूप छान वाटलं. दामिनी म्हणते, वहिनी असं काही नाही हा, आता बघा ना ती मुलगी येणार आणि आदित्यला ती मुलगी खूप आवडणार, कारण तो पहिलेच तिच्या डोळ्याच्या प्रेमात आहे. काय सांगावं, त्यांचं लग्न पण होईल, मग पुढे तिचं आणि माझं पटायला नको का? आईला म्हणते, दामिनी हे खरं बोललीस हा? आदित्य एक एक कपडा काढत असतो आणि म्हणतो, अरे यार कुठले कपडे घालू, ही पारू पण ना आताच हिला जायचं होतं, मी एक्सायटेड आहे की घाबरलो आहे, त्या मुलीला आवडेल ना मी? ती मुलगी येते. दामिनी म्हणते, ये ये ये. ती आता स्वतःची ओळख करून देते. दामिनी म्हणते, बस ना बस, ईशा तुझं नाव काय ग? आता सगळेच एकमेकडे बघायला लागतात. ती मुलगी म्हणते, अरे यार आत्ताच सांगितलं ना नाव. श्रीकांत आईल्याकडे बघतो. ती खुणवते, ही मुलगी नाही आहे, पण दामिनी मात्र तिचा खूप पाहुणचार करत असते. तेवढ्यात आदित्य येतो. दामिनी म्हणते, बघ आला आमचा आदित्य. आदित्य हीच ती मुलगी. आदित्य तिच्याकडे बघतो. तिचे डोळे बघून तो शॉकच होऊन जातो आणि मोठ्याने ओरडतो, अरे यार काही चेष्टा आहे, ही कोण मुलगी आहे, माझी मस्करी करताय का? दामिनी म्हणते, आदित्य अरे असं काय करतो, तुला जे डोळे आवडतात ती हीच मुलगी. आदित्य म्हणतो, दामिनी काकू तू शांत बस, हे सगळं तू नाही केलं ना? ए हॅलो, तू कोण आहेस आणि का आलीस इथे? ती मुलगी रडायला लागते. दामिनी म्हणते, वहिनी बघा ना आदित्य कसा वागतोय. आईला म्हणते, दामिनी एकदम शांत बस, तू एकही शब्द बोलायचा नाही. ए मुली कोण आहेस तू आणि इथे का आलीस? आता खरं खरं सांगा, नाहीतर मी पोलिसांना बोलवल. ती मुलगी दामिनीकडे हात करत म्हणते, यांनी बोलवलं, प्लीज पोलिसांना नका बोलू. आता दामिनी घाबरते, पण आदित्य मात्र खूप मोठ्याने ओरडतो, दामिनी काकू तुझी हिंमत कशी झाली असं करायची, तू माझ्या भावनांशी खेळतेस. आईला म्हणते, आदित्य शांत हो. आता आईला दामिनीला चांगलीच दम देते. दामिनी म्हणते, आदित्य बघ ना छान ही मुलगी. आता तर मोहन अक्षरशः दामिनीवर धावतो. पारू रात्री फिरत असते आणि म्हणते, हा डस्टबिन कुणी पाडला? त्यामधून काही कागद बाहेर पडलेले असतात. आता पारूला आठवतं हे स्केच बनवलेलं. ती म्हणते, अरे हे तर तेच आहे, पण ह्यामध्ये कुणी टाकलं?
ती आता स्केचचे कागद घेते आणि घरी जाते. ती आता व्यवस्थित जोडते आणि म्हणते, ही तर मी आहे, म्हणजे डोळे माझे. आता तिला आठवतं हरीशने तिचा फोटो काढलेला आणि मीटिंग चालू असताना ते डोळे दाखवलेले. तो आदित्य मोठ्याने ओरडलेला, सुंदर, अतिशय सुंदर डोळे, आपल्या लोबोसाठी हे डोळे सिलेक्ट करा. पारू म्हणते, म्हणजे हरीश सरांना माहीत होतं हे डोळे माझे आहेत, म्हणजे आदित्य सर माझ्या प्रेमात आहे. आदित्य सर ज्या मुलीवर प्रेम करतात ती मी आहे. माझे धनी माझ्यावरच प्रेम करतात. पण तेवढ्यात तिची प्रतिमाच तिला दिसते. ती पारू जागेवर ये. पारू म्हणते, काय हरकत आहे, आदित्य सरांचं माझ्यावरच प्रेम आहे, माझ्यात काय कमी आहे? ती तुझ्यात काय कमी नाही, तुझी लायकी. जेव्हा आदित्य सरांना कळेल की डोळ्यावली मुलगी तूच आहे तर ते क्षणात तुला नकार देतील आणि तुमच्यामधील मैत्री पण संपून जाणार. पारूचं मन काय मान्य होत नाही. ती एक मोठा पेपर घेते आणि त्यावर हे सगळं चिटकवते. आदित्यकडे जात असते तेवढ्यात दामिनी समोरून येते आणि म्हणते, ए पारू, कुठं निघालीस आणि तुझ्या हातात काय आहे? पारू लपवते आणि म्हणते, काहीच नाही. दामिनी म्हणते, दाखव, आणि ओढून घेते. आता मात्र स्केच बघून दामिनी हादरते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.